नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. साधारण आठवड्याभरामध्ये पावसाचं वातावरण कसं राहील याविषयीचा हा अंदाज असून एकूणच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे त्या भीतीचं नेमकी कारण काय आहे आणि काय होऊ शकतं याचाही आपण अंदाज या ठिकाणी देणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण बघतो की जवळपास नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या काही भागात, जळगाव, धुळे आणि नाशिक, ठाण्यापर्यंत जे मुंबईसह कोकणात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. त्याचबरोबर आपण बघतो की नांदेड, लातूरच्या काही भागामध्ये, धाराशिवच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. बीडच्या पश्चिममध्ये थोडी ढगाळ परिस्थिती, अहिल्यानगरमध्ये देखील ढगाळ परिस्थिती आहे. हे सर्व बघताना पावसाची मोठी परिस्थिती नसली तरी काही विभागात पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. हवामानात काही बदल होत आहेत. आज उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि पूर्व विदर्भामध्ये, त्याचबरोबर कोकणात जोरदार सरींची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही जोरदार सरी असू शकतात. मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पूर्व विदर्भ आणि कोकण अशी किंवा उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण 1 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 2 तारखेला मात्र केवळ कोकण आणि पूर्व विदर्भ येथे मध्यम स्वरूपाचं वातावरण राहील. इतरत्र पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. एकूणच भारतातील पावसाचं प्रमाण हे 3 तारखेला कमजोर होताना आपण बघतो, मात्र कोकण किनारपट्टीला सरी होत राहणार आहेत. 4 तारखेला मात्र पुन्हा एकदा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे. GFS मॉडेलने मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता 5 तारखेला दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं तर वातावरण राहणारच आहे, परंतु कोकणामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता निर्माण होणार आहे.
गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा दक्षिण कोकणात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे अरबी समुद्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं एक मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात म्हणजे याच्यामध्ये खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, अहिल्यानगर या ठिकाणी पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगलीच्या भागातही पावसाचं वातावरण यावर्षी चांगलं राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावचा दक्षिणी भाग, नाशिकच्या पूर्व भागातही पावसाचं वातावरण 6 तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जुलैत चांगल्या पावसाचे संकेत येत आहेत. संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी मोठ्या पावसाचे संकेत 7 तारखेला आहे. तीच परिस्थिती या विभागात 8 तारखेला असणार आहे आणि 9 तारखेलाही महाराष्ट्राच्या अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे हवामानात 5 तारखेपासून पुढे मोठ्या प्रमाणात बदल होत जाण्याची शक्यता आहे. स्कायमेटचा अंदाज बघता आज विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्यातही काही विभागात उत्तरेला खास करून छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात, हिंगोलीच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आजही पावसाची शक्यता आहे. तेच वातावरण 1 तारखेला राहील. 2 तारखेला मात्र महाराष्ट्रातील एकूण पावसाचं प्रमाण खूप कमी होणार. 3 तारखेला वातावरण कमीच राहील, परंतु बऱ्याच विभागात ढगाळ परिस्थिती राहिल्यामुळे विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणात मात्र 3 तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण बघतो की 4 तारखेपासून स्कायमेटने पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. एकूणच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण 5 तारखेपासून वाढेल, तशा प्रकारचे बदल हवामानात होताना दिसत आहेत. अतिशय पूरक अशा प्रकारचं संपूर्ण भारतामध्ये पावसाळी वातावरण 6 जुलैला होताना दिसतंय. 7 जुलैला देखील आपण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसाची अनुकूल स्थिती निर्माण होताना दिसते, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे 7 तारखेनंतरच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. सर्वच मॉडेल आपल्याला 7 तारखेनंतर जोरदार पाऊस दाखवत आहेत. जुलैमध्ये चांगल्या पावसाचे संकेत आता मॉडेल दाखवू लागले आहेत. नंतर हे पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे.
आपण पुढील 5 दिवसामध्ये म्हणजे साधारण 4 तारखेनंतर पावसाळी वातावरण वाढत जायला सुरुवात होईल. म्हणजे 5 तारखेपासून पुढे सातत्याने पाऊस वाढत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात चांगल्या पावसाचा अंदाज नंतर म्हणजे 5 जुलैनंतर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आता मॉडेल दाखवू लागले आहेत. कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण पुढे अजूनही राहणार आहे. आपण धावता अंदाज या मॉडेलचा घेतो आहोत. उत्तर महाराष्ट्रात अजूनही पावसाळी वातावरणाचे संकेत कायम आहेत. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खास करून सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज आजही कायम आहे. हे सगळं पावसाळी वातावरण पुढे विदर्भातही सरकणार आहे. त्यामुळे अकोला, अमरावती, हिंगोली, वाशिम, जालना या भागात पावसाचं वातावरण आज दिवसभरात राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही आज रात्री पावसाची शक्यता आहे. 1 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाचं वातावरण जोरदार राहण्याची शक्यता आहे. विदर्भातही त्याचा बराच प्रभाव राहणार आहे. खास करून कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण पुढील काही दिवस राहणार आहे. नाशिक जिल्ह्यात 2 तारखेला पावसाचं प्रमाण वाढू शकतं. जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, उत्तर कोकण म्हणजे पालघर, ठाणे, कल्याण याही भागात पावसाचं वातावरण 2 तारखेला असू शकतं. एकूणच पावसाळी वातावरणात 3 तारखेला बदल व्हायला सुरुवात होईल. थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने सांगली, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल, कारण वातावरणात तसा बदल होणार आहे. कारण मान्सून सर्वत्र पोहोचल्यानंतर मान्सून ट्रफचा जो प्रभाव आहे तो बदलणार आहे. आपण 4 तारखेला बघतो तर 3-4 तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात कमीच राहणार आहे. मात्र 5 तारखेनंतर वातावरणात बदल होऊ लागेल असा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व विभागात आणि संपूर्ण कोकणात 5 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल. 6 तारखेला देखील नाशिक, संपूर्ण कोकण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे दक्षिणी पट्ट्यातून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज 5 तारखेनंतर आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातला पाऊस कमी होईल. 7 तारखेपासून हे वातावरण छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबईसह ठाणे, पालघर, पुणे, सातारा या सर्व विभागात पावसाचा जोर 7 तारखेला असणार आहे.